नमस्कार, आज आपण अगदी चमचमीत खमंग अशी आज आपण इथे मसाला वांगी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही मसाला वांगी तयार होतात. तर आज आपण अगदी चमचमीत खमंग अशी मसाला वांगी बनवणार आहोत. ही मसाला वांगी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही मसाला वांगी तयार होतात. ही मसाला वांगी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे प्रथम आपण एका छोट्या कढईमध्ये थोडं फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर एक उभा चिरलेला कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा भाजून झालेला आहे. आता आपण इथे अर्धी वाटी सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. तर इथे आता कांदा आणि खोबरं छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे कांदा आणि खोबरं भाजून झालेलं आहे. कांदा आणि खोबरं भाजून झाल्यानंतर आपण लसूण आणि आल्याचा वापर करणार आहोत. तर कांदा आणि खोबऱ्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा. कांदा आणि खोबऱ्यामध्येच आपण आता आलं आणि लसूण छान आपण भाजून घेणार आहोत. तर इथे साधारण 1 ते 2 मिनटं आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा आणि खोबरं परतवून झालेलं आहे आणि आता कांदा खोबरं आपण थंड करून घेणार आहोत. कांदा आणि खोबरं थंड होईपर्यंत आपण वांगी चिरून घेणार आहोत. तर इथे मी मिठाचं पाणी घेतलेलं आहे. कधी पण वांगी चिरल्यानंतर आपण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवणार आहोत, म्हणजे काळी पडत नाही. तर इथे आता प्रथम आपण वांग्याचे देठ काढून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण मधून चिरा देणार आहोत. वांगी चिरताना आपण 4 भाग करतो, तर इथे आपण 6 भाग करणार आहोत, म्हणजे वांगी पटकन शिजली जातात. तर अशा पद्धतीने आपण 6 भाग करून घेतलेले आहेत. सर्व वांगी अशाच पद्धतीने आपण चिरून घेणार आहोत. तसं इथे वांगी चिरून झालेली आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये आपण ठेवून दिलेली आहे. इथे आता वांगी आपण मिठाच्या पाण्यातून काढून घ्यायची आहेत आणि थोडंसं आपण इथे मीठ घेतलेलं आहे. तर मीठ आपण चिरलेल्या वांग्यांमध्ये अगदी देठापर्यंत अशा पद्धतीने मीठ लावून घेणार आहोत. तर एकदा अशा पद्धतीने हे मसाला वांगं बनवून बघा, अतिशय चविष्ट असं हे मसाला वांगं तयार होतं. तर इथे आता आपण चिरलेल्या वांग्यांमध्ये अशा पद्धतीने वांग्यांना आपण थोडंसं मीठ लावून घेणार आहोत, म्हणजे चव छान येते. तर इथे आता मीठ लावून झालेलं आहे सर्व वांग्यांना. तर इथे आता आपण वाटण वाटून घेणार आहोत. जे आपण कांदा खोबरं भाजून घेतलेलं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर. तर इथे हे वाटण वाटताना आपण पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. तर हे वाटण आपण अशाच पद्धतीने आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे आपलं हे कांदा खोबऱ्याचं वाटण छान वाटून झालेलं आहे. तर इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आणि इथे आता आपण एका कढईमध्ये फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे साधारण तेल गरम करून घ्यायचं आहे, कडकडीत तेल गरम करून घेऊ नका. तर इथे आपण आता तेलामध्ये अगदी 1 ते 2 मिनटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून जे आपण मीठ लावून घेतलेली वांगी आहेत ती आपण अगदी 1 ते 2 मिनटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आपण अर्धा चमचा गरम मसाल्याचा वापर केलेला आहे.
आणि अशा पद्धतीने आपण आता वांगी परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपण वांगी परतवून घेणार आहोत. तर इथे आपण अर्धा चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. प्रथम आपण अर्धा चमचा इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आणि आता आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने आपण वांगी परतवून घेणार आहोत. तर इथे वांगी परतवून झाल्यानंतर आपण अगदी 1 ते 2 मिनटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून आपण अगदी स्लो गॅसवर आपण वाफ देणार आहोत. वांगी छान वाफवून होईपर्यंत आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला, इथे गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला 1 चमचा, लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता आणि 2 चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ, एक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपला हा मसाला छान तयार करून झालेला आहे. आता आपण झाकण काढून वांगी आपली कितपत मऊ झालेली आहेत ती पाहूया. तर इथे पाहू शकता अगदी 1 मिनिटभर आपण वांग्यांना छान वाफ दिलेली आहे. तर छान अशी मऊसर अशी झालेली आहे. तर आता आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे, कांदा, खोबरं आणि त्याच्यामध्ये आपण जे मसाले आपण मिक्स करून घेतलेले आहेत ते आपण आता तो मसाला आपण वांग्यांमध्ये अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत. प्रथम आपण इथे पाण्याचा वापर न करता अशा पद्धतीने आपण वांगी मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने हे मसाला वांगं बनवून बघा, अतिशय खमंग आणि चविष्ट असं हे वांगं तयार होतं. नक्कीच रेसिपी बनवून बघा.
तर इथे आता मसाल्यामध्ये वांगी परतवून झालेली आहेत आणि मिक्सरचं भांडं आपण धुवून घेणार आहोत. तर थोडंसं आपण पाण्याचा वापर करणार आहोत. मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर हे मसाला वांगं बनवण्यासाठी तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी साधारण चपाती भाकरीबरोबर आणि भाताबरोबर खाण्यासाठी थोडासा रस्सा करणार आहे. तर तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे आता वांगी आपण मसाल्यामध्ये छान परतवून झालेली आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. 5 ते 6 मिनटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत आणि छान मसाला आपण वाफवून घेणार आहोत. तर इथे 5 ते 6 मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून इथे पाहूया, छान आपलं हे मसाला वांगं तयार झालेलं आहे. तर पाहू शकता छान अशी तर्री आलेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तर इथे आपलं हे मसाला वांगं छान तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आपलं हे मसाला वांगं छान तयार झालेलं आहे. तर आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग असं हे मसाला वांगं तयार होतं. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.